धन्यवाद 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 सचिन भाऊ, धन्यवाद. आवाज धन्यवाद. खरं तर निवडणूक 2024ची आहे, पण प्रशिक्षण मात्र शेतकऱ्यांच्या पोरांचं पक्क झालंय. निवडणुकीचं काही हो, पण प्रशिक्षण, शिक्षण, ज्ञान या संदर्भानं पोरं आपली पुढे चालली आहेत, याचा आपल्याला त्या ठिकाणी मनस्वी आनंद आहे. ज्या महापुरुषांचे या ठिकाणी आपण फोटो, पुतळे या ठिकाणी लावले आहेत, त्या महापुरुषांच्या फोटो आणि पुतळ्यांना जर खऱ्या अर्थाने इकडं खाली या गोष्टी समजत असतील तर चित्र विदारक आहे आणि त्या विदारक चित्रामध्ये आपण त्या ठिकाणी आपलं नाणं खणकावण्यासाठी उभं आहोत. मी वरती यायच्या आतच खालून मुद्दे येतात, मग मला सगळं डायव्हर्ट करावं लागतं. खडकओझरमध्ये आम्ही बोललो की बुवा कोणीतरी म्हटलं, पण त्यावेळेस पुरावा नव्हता. आत्ता आम्हाला कोणीतरी ऑडिओ क्लिप पाठवली, त्यात एका नेत्यानं असं म्हटलंय की हे स्टंट करतात, रस्त्यावर झोपतात, अजून बरंच काही काही म्हटलंय, याला लाज नाही वाटत का म्हणे. हा शेतकऱ्यांच्या भावनाशी खेळतो. बऱ्याच दिवसाची माझी प्रतीक्षा संपली. हे जे मुद्दे निघतात ना, त्या मुद्द्याचा केंद्रबिंदू येतो. हे जे बोलला तो कोणते? नाफेड, निर्यात बंदी, भारतीताई पवार, गणेश निंबाळकर लोकसभेला कुठं होता, हे सगळे प्रश्नांचा निर्मात्याला आता काय राहवलं नाही गेलं की साला हे पोऱ्याला लोकांनी लई डोक्यावर घेतलं आणि ते डोक्यावर घेतलेलं सहन नाही झालं म्हणून गडी असं बोलला. एकदा काय बोलला ते ऐकूनच घ्या.
तिसरा एक उमेदवार आहे, तिसरा एक उमेदवार आहे, त्याचा तर प्रचंड पद आलाय. कुठून आलाय मला माहित नाही. प्रचंड रावसाहेब टाकले गडा, परंतु तो प्रचंड आहे. लोकांना विकेट करायचं, सोशल मीडियावर झोपवायचं.
ते
अरे तर व्यासपीठावर माणसं बसले ना,
लावलं बाबा एरोप्लेनात.
रात्रंदिवस शेतकऱ्याच्या कामं करतात, गोरगरिबांच्या कामं करतात, सुखदुःखात जातात. आम्ही कधी सोशल मीडिया वापरला नाही. आम्ही इलेक्शन कार्यालयात जातो, त्या दुसऱ्या दिवशी काम होतं. पोलीस स्टेशनमध्ये कोणाला अर्ज असेल त्याला मदत करतो, त्याचं काम होतं.
तुमच्यापेक्षा अनेक आंदोलन आम्ही केली. आमच्या आंदोलनाच्या तीन तीन केसेस दाखल झालेल्या आहेत. आम्ही कधी रस्त्यावर झोपलो नाही, पण लोकांची कामं केली, आंदोलन सक्सेस केली. तुम्ही मात्र सोशल मीडियावर दाखवता. अरे, लाज वाटायला पाहिजे, जनतेच्या भावनाशी खेळताय. शेतकऱ्यांचे पोरं आम्ही सुद्धा आहोत. कोण तर शेतकऱ्याचा पोरगा नाही. तुमचं दुकान कोण चालवते जनतेला माहिती आहे, माझ्याकडे पुरावा आहे. काय तुमचं दुकान कोण चालवतंय हाही पुरावा माझ्याकडे आहे. ज्या दिवशी वेळ येईल त्या दिवशी तुम्हाला सांगेल. संजय भाऊ, दुसऱ्याकडे बोट करत असताना चार बोट आपल्याकडे असतात, याची पण तुम्ही त्या ठिकाणी खबरदारी घेतली पाहिजे. तुमचं आमचं.
पुढे ते त्यांचं बोललंय, ज्या या इस्मानं हे जे बोललंय, खरं सांगा बरं, लाज कोणाला वाटायला पाहिजे? शेतकऱ्यांसाठी जर तुम्हाला हा माझा स्टंट वाटत असेल तर असे स्टंट रोज करतो आम्ही आणि करणार. आम्हाला माहिती आहे, एक छदाम सुद्धा आम्ही कुणाचा त्या ठिकाणी कमी केलेला नाही, एक छदाम सुद्धा आम्ही कुणाचं नुकसान व्हावं याच्यासाठी कधी प्रयत्न केलेला नाही, कुणाशी खुन्नस ठेवून त्या ठिकाणी भूमिका ठेवली नाही. आमची एक सामाजिक भूमिका आम्ही त्या ठिकाणी उतरवली आहे. तुमच्या भूमिकेमुळं या प्रदेशाचं नाव इतकं बदनाम झालं की शहरीमधल्या बाबानं सुद्धा आम्हाला म्हणावं, हा वरला गडी सगळा पैशासाठी मरतास, तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे, आम्हाला नाही. लाजाच काढत असाल तर उद्यापासून सावध राहा, आम्ही कागद सुद्धा काढायला तयार आहोत. मला माहित आहे, मला माहित आहे हे जे काय चाललंय गेली 4-5 महिने, हे जे आरोपांचं, हे जे सोशल मीडियावर एक सुज्ञ नागरिक अमुक अमुक, याचा मूळ करता धरता कोण आहे हे मला कधीच माहित होतं, पण बोललो नव्हतं हातात पुरावा आल्याशिवाय. आता आम्ही बोलते होणार, तुम्ही ठाणकावून फक्त ऐकत राहायचं. या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं शेतकरी, शेतमजूर, आदिवासी, दिव्यांग बांधव या सगळ्यांचे प्रश्न घेऊन आम्ही निघालो. तसे हे प्रश्न आम्ही गेली 10-12 वर्ष हाताळतोय. आम्ही यांच्याही सोबत होतो तेव्हा गरिबाचीच प्रश्न घेऊन गेलो, एकाही आमचं काम यांच्याकडे घेऊन गेलो नाही. यांच्यासाठी आम्ही ज्यावेळेस फिरलो त्यावेळेस आम्हाला वाटलं होतं की ह्यांच्यामध्ये खऱ्या अर्थानं पुढारी लपलाय. आम्हाला त्यावेळेस कळालं यांच्यामध्ये फक्त जुगाडबाज बसले, तेही निवडणुकीचा जुगाड बसतो. दर निवडणुकीला यांची भूमिका वेगळी असते, दर निवडणुकीला यांचा पुढारी वेगळा असतो, दर निवडणुकीला ह्यांना माणसं वेगळी लागतात. मागच्या माणसाची डोळ्यात डोळं घालून बोलायला यांच्याकडं काही राहतच नाही, कारण सांगितलेलं काय असतं आणि आपण करतो काय, ह्याच्यामुळे यांच्याकडे माणसं नाही. आणि ह्यांनी आपल्याकडे बोटं करावी इतके आता हे पवित्र राहिलेले नाही. तुम्हाला म्हणून सांगतो, आम्ही जे करतोय, तुम्हाला वाटतं आम्ही सोशल मीडियावर झळकतो, एकदा सुद्धा या गणेश निंबाळकरनं स्वतः काय केलंय त्याचं स्टेटस एकदा सुद्धा ठेवलं नाही, एकदाही सोशल मीडियावर पोस्ट स्वतः कधी केलेली नाही, एकदाही कुणाला म्हटलो नाही माझं स्टेटस ठेव, एकदाही कुणाला म्हटलो नाही माझी पोस्ट कर. जर कुणाला म्हटलो असेल त्याला सांगून द्यावं आम्हाला.
या पद्धतीनं ती नैसर्गिक गेली आहे. रस्त्यावर ज्यावेळी दिवशी झोपलो ना त्या दिवशी एकही माझा जोडीदार माझ्या बरोबर नव्हता. सगळी राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडीची मंडळी होती. जो व्हिडिओ काढलाय ना तो योगेश देवडे, तो राष्ट्रवादी काँग्रेसचा तो त्या ठिकाणी पदाधिकारी होता. त्यानं तो व्हिडिओ 8 दिवसानं टाकला आणि सांगितलं की हा व्हिडिओ मी काढलाय. माझं लक्षही नव्हतं कुणाकडं, माझं लक्ष फक्त एका ठिकाणी होतं की हे आंदोलन आत्ता रस्त्यावर होतंय ना, तर ते आत्ता रस्त्यावर प्रश्न सुटला पाहिजे, या गोष्टीकडे आमचं लक्ष होतं. पण काय झालं यांना, तुम्ही स्वतः प्रश्न हातात घ्यायची नाही. तुम्ही म्हणतात का आम्ही अनेक आंदोलनं केली. कधी केली हो यांनी आंदोलनं? कधी गुन्हा दाखल झाला? अहो, गुन्हा दाखल यांच्या कार्यकर्त्यावर होतो, यांच्यावर एकदाही गुन्हा दाखल झाला नाही. 353 अंगावर आहे, कोणाजवळ कुरकुर केली कधी? आम्ही त्यावेळेस 353 अंगावर घेतला ज्यावेळेस आम्ही कोरोनातून उठलो होतो. 14 किलो आमचं वजन कमी झालेलं होतं. आम्हाला 80,000 रुपये त्या काळात जामिनाला लागले. आमच्या 8 सवंगड्यांची त्यात नावं गोवली गेली आणि नावं गोवणाऱ्यांमध्ये हेच होते. आमचे सवंगडी घरी होते दैवतला, आम्ही दोघंच जण होतो. 8 नावं यांना सुचली कशी दैवतची टाकावी म्हणून. अशा पद्धतीनं घाणेरडं षडयंत्र यांनी रचायचं आणि आमच्याकडे बोटं करायची. आम्ही त्या बोटांना घाबरणार नाहीत म्हणावं. आम्ही वेगळ्या प्रवासाला चाललोय, तुम्हाला ते लक्षात यायचं नाही. आमचा साधा काळी पिवळीचा प्रवास आहे, पण सगळ्या सोबत्यांना घेऊन आम्ही त्या गाडीत जागा तयार करून आमच्या असलेल्या प्रवासाकडे निघालोय. तुमच्यासारखं नाही, या स्टँडवर वेगळा, त्या स्टँडवर वेगळा. आणि रात्रीचं अजूनही कधी पैसे वाटताना मी कोणाला दिसलो नाही. कधी वाटलं असेल पैसे पाचवी निवडणुकीला समोर एखाद्याने दाखवून द्यावं, हे अजूनही झोपले नसतील. काल कोण म्हणे रानमाळ्यात होते, कोण म्हणे याच्यात होते, म्हणजे एकटे एकटे हिंडा त्यांना म्हणा. रानमाळ्यातून रानबोके यांना धरून आपटवतील. आत्ताच ज्या ज्याही वक्त्यांनी भाषणं केली त्यामध्ये संदीपरावनं भाषण केलं. ह्या पोरानं पहिले कडक प्रश्न मला विचारलेले आहेत रेस्ट हाऊसला, तुमचं धोरण काय, तुम्ही किती दिवस टिकणार, तुझ्या मनात काय, असे अनेक पुढारी आम्ही पाहिले. असे कडक प्रश्न विचारले तेव्हा या पोरानं मला जवळ घेतलंय. आणि प्रश्न विचारल्यानंतर कोणीच सोबतीला नव्हतं. अख्खे 7-8 मित्र त्याचे सोबतीला घेतले आणि अख्खे पॉम्पलेट वाटू लागलं पूर्ण मार्केटात. आणि 2016चं ते आंदोलन आम्ही उभं केलं. ते आंदोलन स्टंट होता असं यांना वाटत असेल तर 384 कोटी त्या स्टंटमधून मिळाले, हे सुद्धा यांनी लक्षात घेतले पाहिजे. त्याच आंदोलनात हे आमच्या मागं बसेल होते. त्या आंदोलनात हे जे बोलले ना, हे आमच्या मागं बसेल होते. त्यांना सांग, त्यांना सांग, त्यांना सांग करायचे. का बरं तिकडे तोंड नव्हतं का वर उचकायला? काय हा आमचा प्रश्न आहे असं पत्रकारांकडून बातम्या लावून घेतलं की यांच्या समेत गणेश निंबाळकर होते म्हणे. काहीतरी उगाच बोलायचं. आज त्यांचा चेहरा उघड झाला, मनोमन मन त्या ठिकाणी शीतल झालं की लोकांसमोर निदान बोलले तरी की आमच्याविषयी तुमच्या मनात भाव काय. तांबडी गाय ती, याच्यामुळं ह्या असल्या पुढाऱ्यांच्यामुळे यांच्या भूमिका चुकतात. नवीन येणाऱ्या पोरांना नडतात ते. नवीन येणारी पोरं चांगली आहे, शुद्ध मनाची आहे, परंतु ह्यांच्याकडे बघून सगळी लोक मोजमाप यांना अशीच लावतात. पोरांनी काय करायचं? आम्ही राजकारणामध्ये यावं की नाही यावं या प्रश्नाचं उत्तर आम्हाला न द्यावं असं वाटतं, तर ह्यांच्याचमुळे वाटतं. एवढी घाणेरडी कार्यक्रम यांची आहेत, बोलायला लावताय. या 2024च्या या विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही शेती, माती, पीक पाण्याचे प्रश्न घेऊन चालत असताना शेतकऱ्यांच्या पोरांनी ही भूमिका एवढी उचलून धरली की मी निशब्द आहे. मला वाटलं आपण निवडणुकीला सामोरं जाऊ, काही सवंगडी सोबत आहे, आपला एवढा एवढा प्रवास होईल. एक मात्र विश्वास होता, मी कुणाचाही फोन उचललेला आहे, मला कोणत्याही सभेत तुमची माफी मागण्याची गरज नाही आहे. मला कुणाही पुढं असं म्हणायची गरज नाही आहे की मी जनसंपर्कात कमी पडलो. हा एक गोष्ट कमी आहे, मला 24 तास हे घड्याळ कमी पडत आहे. या सगळ्या प्रकारामध्ये ज्यावेळेस लोकप्रतिनिधी स्वतःहून म्हणतात की बुवा आम्ही कमी पडलो, तर निश्चित आता तुम्ही कमी पडू नका, आम्ही जास्तीचे आहोत, तुम्ही त्याच्यामध्ये कमी पडू. या आजच्या ज्यावेळेस देवेंद्र फडणवीसांची सभा आहे, मागच्या 10 वर्षापूर्वी फुल फुल क्युरियासिटी असायची, म्हणजे जिज्ञासा असायची ती काय बोलणार आहे. नाशिकला दत्तक घेतलं होतं माहिती त्यांनी, हां, पण त्यांचं नावच कधी त्यांच्या दाखल्यावर आलं नाही. मागे कोणीतरी रायपूर दत्तक घेतलं होतं. आता समजा हे विशिष्टच गावं दत्तक घ्यायला लागले, बाकीचे काय पोटाखाली येईल काय तुमच्या? सर्वंकष विकासाची भावनाच यांच्या मनामध्ये नाही. यांच्या स्टेजवरती अजितदादा पवार बोलले होते की बारामतीचा एक नंबर केल्याशिवाय राहत नाही म्हणे आम्ही महाराष्ट्रात, आणि बाकीच्या काय करायचे? आता दुसऱ्या एका सभेत काहीतरी म्हणे फोन आला, नारपारवरती बोलत होते. 10 वर्ष केंद्राची पॉवरफुल सत्ता यांच्या हातात होती, त्याचे मेन मिनी आमदार म्हणून होते हे जे बोलले ते. आता यांना नारपार सुचत होते, हे 10 वर्ष काय यांच्याकडे दाढ्या करायला कामाला होते काय? काय काय करत काय होते तिकडे? ह्यांना फक्त निवडणुका आले की भूमिका बदलायच्या, तिकिटाच्या मागं लागायचं, एक तर तिकीट नाही तर सिद्ध आहे, काय वेगळं काय करताय? हे त्याच पद्धतीनं भूमिका घेता आणि त्यामुळं लोक तुमच्या पाठीमागे येत नाही. तुम्ही एवढ्या संख्येनं पाठीमागे आले की यांना दुसऱ्या तालुक्यातले लोक आणून त्यांच्या समोर भाषण ठोकावं लागू राहिले.
या सगळ्या या मुद्द्यामध्ये मेन मुद्दा काय मागे राहून गेला माहिती आहे का बुवा? आमचं शास्त्र कुठं चुकलं आहे? आमचं शेतीचं जे शास्त्र आहे, शेती हा व्यवसाय आपला आहे का आणि तो प्लस मायनसच्या गणितामध्ये कुठं आहे याच्यावर कोणीच बोलायला तयार नाही. हे कशावर बोलतायत का आम्ही विकास केला? विकास केला तर तुम्ही सुरुवात केली राजकारणाची तेव्हा तुम्हीच सांगत होता 700 रुपयाचं भाड्यात दवाखान्यात राहत होतो, बाकीचे BHMS doctor जेवढ्या प्रॉपर्टीने झाले, तुमच्या कशा काय झाल्या? कोणतं पेशंट तपासलं बुवा तुम्ही असं का बुवा त्यानं एवढी फी तुम्हाला दिली? विकास तुमचा झाला, जनतेचा नाही. खोटं खोटं बोलू नका. तुम्हाला त्या विकासामध्ये तुमचं स्वतःचं अर्थार्जन करायचं होतं म्हणून तुम्ही या राजकारणाकडे पडला. मित्रांनो, यांच्या टीका टिप्पण्यांमध्ये आम्ही पाय रोवून उभे आहोत. ज्यावेळेस कोणीतरी फोन करून सांगतं की बुवा तुम्ही ह्या मुद्द्यावर बोला, त्यावेळेस ते लगेच परत परत त्याच गोष्टी पुन्हा बोलायच्या आणि तुमच्याशी खोटं बोलावं लागतं. खोटं काय बोलावं लागतं? काही सभा निवडणुकीची उमेदवाराची सभा आहे, व्हिजन काय आहे? मग आपण व्हिजन काय मांडलं पाहिजे? हा ते सगळे सोशल मीडियावर बहुतेक हा व्हिडिओ आला असेल ना? हा ना, मग आलाय ना? मग एवढी चांगली कामं केली तर पैसे वाटून गाड्या का बोलायला लागताय तुम्हाला? म्हणजे दिसतंय हो, चांदवड बाजार समितीमध्ये हे पैसे वाटताना दिसतंय वगैरे. मग हे सगळं पाहून सुद्धा आपण आंधळेपणानं जर मतदान करणार असू तर गणित बिघडतील. या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी काय म्हणत होतो की बुवा आपली जी मुद्दे आहेत ती मागं राहत आहेत. कोणीतरी म्हणतं ह्या मुद्द्यावर बोला, कोणीतरी म्हणतं दोडंब्याचा तो तरुण तुमच्याविषयी बोलला, कोणीतरी म्हणतं अमका विषयी बोलला. पण का हो, ह्यांच्याकडे एवढी पुरावे असती किंवा एवढा मी घाणेरडा वागला असतो तर तुमच्या पुढे एवढा नेटानं उभा राहिला असतो का? तुमच्या डोळ्यात डोळे घालू शकलो असतो मी? माझ्या सवंगडी आहे जे 24 तास माझ्यासोबत आहे त्यांचा विश्वास जिंकू शकलो असतो आम्ही? या सगळ्या प्रवासामध्ये या प्रश्नांची उत्तरं आम्ही प्रत्येक गावखेड्यात दिली आहे. फक्त आता एकच विनंती आहे की येणाऱ्या 20 तारखेला जे 4 नंबरचं बटन आहे त्याची निशाणी बॅट आहे ती तुम्हाला जिंकवायची आहे. पण ती का जिंकवायची? ती जिंकवायची याच्यासाठी आहे की मित्रांनो, आम्ही एकाही सवंगड्याला आजपर्यंत म्हटलो नाही की बघ त्या वस्तीमध्ये ती गरीब आहे, ती पैसे घेईल किंवा ती दारू पिईल, याच्यासाठी व्यवस्था करायची. आमच्या मूळ गर्भामध्ये ते रक्त जे संचारते ते या संस्काराचं नाही. आम्ही ते संस्कार बघितले की असलेले कुटुंब जोडली गेली पाहिजे, उभी राहिली पाहिजे. या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही किशोर सोनवणे एका चांगल्या तरुणाच्या मनात सभा झाल्यानंतर सप्ताह झाल्याचा भास त्याला झाला. माझ्या मते विकासाचं खरं पाऊल आहे.
या राजकारणाच्या माध्यमातून गणेश निंबाळकर लगेच निवडला तर लगेच तुमच्या घरात विकास नाही होणार आहे. या राजकारणाच्या माध्यमातून लगेच गणेश निंबाळकर तुम्हाला भरभराटीचे दिवस देणार आहे हे नाही होणार. कोणी निवडलं तरी लगेच होणार नाही. पण आचरणशील जरी राजकारण तयार झालं तर ते ठिकाणी संबंध विकासाचं मजबूत लक्षण आहे, हे लक्षात घ्या. समजा तुम्हाला कितीही पैसे असले आणि तुमच्या घरात तरुण जो आहे तो व्यसनाधीन असेल तर तो पैसा तुम्हाला सुख देतो का? त्या बापाला सुख देतो, आईला सुख देतो का? नाही देत ना. मग निदान ह्याचपासून जरी सुरुवात झाली तर त्याचा आम्हाला आनंद आहे. आम्ही पाण्याच्या मुद्द्यावर बोलत असताना हे आत्ता म्हणतायत नारपार गोदावरी लिंकिंगचं पाणी आणू. मला एक सांगा, दर निवडणुकीच्या पहिल्या हप्त्यातच फक्त नारपार गोदावरी लिंकिंग जन्माला घेत असेल तर आपल्या निवडणुकीच्या लिंकिंग खराब होत आहे हे या ठिकाणी समजावून घेतलं पाहिजे. एकदाही विधानसभेच्या पटलावरती एकाही विधानसभा सदस्याच्या माध्यमातून या विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून जर अशाच पद्धतीनं हे सगळे आपल्याला लिंकिंग आपल्या बिघडवत असतील तर त्या गोष्टी समजावून घेतल्या पाहिजे. मी परत परत त्याच मुद्द्यावरती येईल का ही निवडणूक तुमची आहे, तुमच्या प्रतिबिंबाची आहे, तुमच्या घरातल्या कारभाऱ्याची आहे. काल ज्या वेळेस एका एका तासाच्या अंतरानं 3 सभा तुम्ही यशस्वी केल्या ना, त्याच वेळेस तुम्ही दाखवून दिलं की तुम्ही ही भूमिका किती सर्वमान्य केलेली आहे. बच्चू भाऊ ज्या वेळेस बोलत होते की मी माझ्या निवडणुकीतला कार्यकर्ता बघतोय, त्यावेळेस सर्वतोपरी आनंद आमच्या मनाला होत होता. त्या असलेल्या देव माणसाच्या मनामध्ये तुमच्याविषयी आणि आमच्याविषयी ही भूमिका करता आली, ही भूमिका आम्हाला त्या ठिकाणी जागावता आली, त्याकरता खऱ्या अर्थानं आम्हाला या प्रवासाचा आनंद आहे. हा प्रवास हा हा नुसता राजकारणाचा प्रवास नाही आहे, हा एक चळवळीचा लढा आहे. या चळवळीच्या लढ्यामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण एका असलेल्या विकासाच्या मुद्द्यावरती पुढे पावलं टाकूया आणि ही पावलं टाकत असताना तुमची आमची एकमेकाची सोबत असणं गरजेचं आहे. ती सोबत निवडणुकीमध्ये मताच्या रूपाने असली पाहिजे आणि तीच सोबत त्याच मतानं आपल्याला एक दिवस या सरकाराच्या उंबऱ्यावर जाऊन विचारता आली पाहिजे, आमचे 40 रुपये किलो कांद्याचे दर जास्तीचे कसे, त्या जास्तीचे कसे या प्रश्नामध्ये खऱ्या अर्थानं तुमच्या खिशाचं अर्थशास्त्र लपलंय. ते अर्थशास्त्र सोडवण्यासाठी आम्हाला तुमच्या हातनं ही पवित्र संधी हवी आहे. पण या पवित्र संधीमध्ये कुठेही विश्वासघात होता कामा नये. जर विश्वासघात झाला तर परत सांगतो, एवढ्या दिलेरीनं पाय रोवून उभं राहणं एवढं सोपी गोष्ट नाहीये. आम्ही सगळ्या गोष्टींकडं आम्ही कानात शिस ओतून हा प्रवास या ठिकाणी सहन करतो. हे जे बोलतायत हे आम्हाला सहन होतंय अशातला भाग नाहीये, पण ज्यानं राग मारला त्यानं वाघ मारला म्हणून आम्ही काही गोष्टी त्या ठिकाणी सहन करतो आहे. नाहीतर यांना माहिती आहे आम्ही आमची चौकट मोडली तर हे पुढे उभे सुद्धा राहायचे नाही. या सगळ्या आमचं मोबाईल हॅक करण्याचा प्रयत्न होत आहे, असंच आहे ना? काय होतंय त्याच्यातनं?
तुमच्या मोबाईलवरून काहीही शेअर करून आणि बदनामी करायची तुम्ही टाकला असेल.
असं का?
दुसरा व्हॉट्सअप चालवतो.
हा. मोबाईल हॅक करालो, हे डोकं कुणी कोणी हॅक कराल तुम्ही? या सगळ्या प्रकरणांमध्ये अशाच पद्धतीनं अनेक गोष्टी त्यांनी डावपेचातून पुढं आणल्या आणि आपल्याला या ठिकाणी धुळधाण करण्याचा प्रयत्न केला, पण आपण त्या ठिकाणी त्यांना मात देऊया. परत परत एकदा विनंती करतो की ही निवडणूक तुमची आहे, तुमच्या प्रतिबिंबाची आहे. हा पडणारा गुलाल तुमच्या हातामध्ये ज्या पद्धतीनं आहे तो तुमचाच असू द्या, हीच परत एकदा विनंती करतो. पुढे गुरुकुलात जायचं असल्या कारणानं आत्ता तात्पुरती रजा घेतो आणि माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. जय जवान, जय किसान, जय प्रहार. धन्यवाद.
कृपया कोणी उठू नका, कृपया 2 मिनिटाचं एक काम आहे. या ठिकाणी एक चिमुकला यश पवार म्हणून उसवाडमधून आलेला आहे, 14 वर्षाचा.